माझ्यासारखा सरळ माणूस, राजकारणाचे छक्के पंजे न कळणारा माणूस, ज्यावेळेस तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर, तुमच्या प्रेमाखातीर किंवा माझ्या कामाच्या जोरावर मला ह्या राजकारणात किंमत मिळते ह्याची मला जाणीव आहे. ही कैलास पाटील म्हणजे गोड बोल्या माणूस, फक्त गोड बोलवायचं, गाडीत पुढच्या सीटावर बसवायचं, गावात फिरवायचं आणि जागेवर आणून सोडायचं. माझ्या असंख्य कार्यकर्ते आहेत, माझ्यावर प्रेम करणारी जनता बोटावर मोजण्या इतकी नाही, हजारोमध्ये. यांना कुठलंही कधी विचारलं नाही की कापसे तुमचे कार्यकर्ते, तुम्हाला कुठल्या कार्यकर्त्याला काही द्यायचं असेल तर सांगा. पण मी स्वाभिमानी आहे. ज्या नगरपालिकेत 17.5 वर्षी एकमुखी कारभार केला, तिथे एकही टक्का न खाणारा ही शिवाजी कापसे. करोडो रुपये ह्याला 5 लाख 5 कोटीचा फंड जर वर्षाला मिळत असेल तर त्या नगरपालिकेमध्ये 100 कोटी वर्षाला त्या नगरपालिकेत फंड येत असताना सुद्धा कधी मी पैशाची अपेक्षा केली नाही. असा हा व्यक्ती त्या आमदाराला कधी फंड मागेल असं तुम्हाला वाटणार नाही याची मला खात्री आहे. पण ज्यावेळेस मला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभेमध्ये माझं नाव घेण्याचं दोघांनी टाळलं आणि खालून पब्लिक शिवाजी कापसेचं नाव घ्या म्हणत असताना सुद्धा ओमराजे म्हणला की नावात काय असतंय, तर येणाऱ्या 20 तारखेला तुला सांगून देतो की 20 तारखेला ह्या नावामध्ये काय आहे. तिथून माझ्या लक्षात आलं की ही नक्कीच आपल्याला ह्या राजकारणामधून संपविण्याचं काम यांचं चालू आहे. मला ज्यावेळेस कळालं की माझ्या भोवतालची, माझ्या सोबत असलेली, लहानपणापासून आम्ही एकत्र खेळलेली, एका ताटात जेवलेले कार्यकर्ते, ज्यावेळेस माझ्यावर अन्याय झाला त्यावेळेस कुणीही आवाज न उठविला किंवा फेसबुकवर कुठली पोस्ट न टाकता ज्यावेळेस ह्या गोडबोले आमदाराचं कौतुक करायला लागले त्यावेळेस ओळखीलं की कापसे सावध हो, उद्या नगरपालिका आहे, तुला नगरपालिकेत तुझे पक्ष छाटण्याचं काम पद्धतशीरपणे चालू आहे. आता योगायोगानं बघा, नगरपालिका अगोदर लागायची होती.